सुरुवातीलाच एक महत्त्वाची बातमी आहे. वाल्मिक कराडनं विष्णू चाटेच्या मोबाईलवरनं आवादा कंपनीच्या अधिकाऱ्यांना धमकी देत 2 कोटी रुपयांची मागणी केल्याचं यापूर्वी समोर आलंय. मात्र याच खंडणी प्रकरणात आता नवीन माहिती NDTV मराठीच्या हाती लागली आहे. वाल्मिक कराडनं एक वेळा नाही तर तब्बल 5 वेळा आवादा कंपनीच्या अधिकाऱ्यांकडे खंडणीची मागणी केली होती. ही मागणी कधी आणि कुठे करण्यात आली याचा तपशील NDTV मराठीच्या हाती लागलाय. विशेष म्हणजे आवादा कंपनीच्या वेगवेगळ्या आणि वरिष्ठ अधिकाऱ्यांकडे कराडनं खंडणीची मागणी केलेली होती आणि त्याचाच प्रत्येक तपशील आता NDTV मराठीच्या हाती आलेला आहे. धमकीचा तपशील NDTV मराठीच्या हाती आलेला आहे. आवादाच्या अधिकाऱ्यांकडे 2 कोटी रुपयांची खंडणी मागितल्याची माहिती यापूर्वीच समोर आलेली होती. मात्र त्याचे जे पुरावे आहेत त्या पुराव्यांसंदर्भात वारंवार प्रश्न केले जात होते. याच मुद्द्यावरून सरपंच संतोष देशमुख यांची हत्या झालेली होती. खरं तर या 2 कोटी खंडणीचा आणि सरपंचांचा काहीही संबंध नाही. मात्र तरीही या संपूर्ण प्रकरणामध्ये ज्या ठिकाणी हा प्रकल्प उभा राहिला जाणार होता त्या ठिकाणी झालेल्या वादावादीचं रूपांतर त्यानंतर खुनात झालेलं होतं आणि त्यामुळेच आम्ही कुणालाही कशाही पद्धतीनं शांत करू शकतो हे दाखवण्याचा एक प्रकारचा हा प्रयत्न होता. विष्णू चाटेच्या फोनवरनं कराडनं आवादा कंपनीला धमकी दिली होती. हा विष्णू चाटे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित पवार यांचा पदाधिकारी होता. संपूर्ण घटना उघडकीस आल्यानंतर मात्र त्याला त्याच्या पदावरनं दूर करण्यात आलं. सध्या विष्णू चाटे आरोपी आहे, तो सध्या जेलमध्ये आहे. मात्र विष्णू चाटेच्या फोनवरनं कराडची आवादा कंपनीला जी धमकी गेलेली होती त्याचे मात्र रेकॉर्ड्स आता NDTV मराठीच्या हाती लागलेले आहेत. धमकीचा तपशीलच NDTVच्या हाती लागलेला आहे. वाल्मिक कराडनं आतापर्यंत अनेक ठिकाणी अशाच पद्धतीनं खंडणी मागूनच आपली संपत्ती वाढवलेली होती हे वारंवार सांगितलं जात आहे. मात्र याकडे कानाडोळा केला जात होता, कारण अर्थातच मंत्र्यांचा किंवा आमदारांचा वरदहस्त त्याच्यावर कायम होताच. वाल्मिक कराडची जी संपत्ती आहे ती केवळ पुण्यातली संपत्ती ही 115 कोटींची आहे. आलिशान गाड्या आहेत. शिक्षण जेमतेम झालेला सर्वसामान्य घरातला एक व्यक्ती इतकी मोठी संपत्ती कशी काय घेऊ शकतो? एखादा बिझनेसमन सुद्धा कष्ट करून इतकी मोठी संपत्ती जमा करू शकत नाही. अशी संपत्ती या माणसानं जमवली कशी, असा वारंवार सवाल केला गेलाय. मात्र त्यावर अनेकांनी चुप्पीच साधलेली पाहायला मिळते. आता मात्र अनेक गोष्टी समोर येत आहेत. त्यात वाल्मिक कराडनं विष्णू चाटेच्या मोबाईलवरनं आवादा कंपनीच्या अधिकाऱ्यांना धमकी देत 2 कोटी रुपयांची मागणी केलेली होती.
आणि त्याचे पुरावेच हाती आलेत. कराडच्या आवादा कंपनीला 5 वेळा धमकी. पहिली धमकी आपण पाहतोय 28 ऑगस्ट 2024 रोजी, मला परळीत येऊन भेटा अन्यथा काम बंद करा असा दम भरलेला होता. 11 सप्टेंबर 2024 रोजी दुसरी धमकी देण्यात आली. तुमचे बीडमध्ये कुठे कुठे काम चालू आहेत याची मला माहिती आहे, तुमच्या वरिष्ठांना माझ्याकडे घेऊन या, ही दुसरी धमकी होती. तिसरी धमकी 8 ऑक्टोबर 2024 रोजी देण्यात आली. तुम्ही तुमच्या वरिष्ठांना माझा निरोप दिलायत का? माझ्याकडे देखील लक्ष दिलं नाही, ही तिसरी धमकी देण्यात आली. तर 8 ऑक्टोबर 2024 रोजी तिसरी धमकी देण्यात आली. तुम्हाला तुमच्या कंपनीचं काम यापुढे चालू ठेवायचं असेल तर मला 2 कोटी रुपये आणून द्या. आणि त्यानंतर 8 ऑक्टोबर 2024 रोजी नसेल तर तात्काळ बीड जिल्ह्यात आवादा कंपनीची सगळी कामं बंद करा अशा स्वरूपात या धमक्या देण्यात आल्या. तर तुमच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांचा नंबर द्या, ही पुन्हा एकदा धमकी देण्यात आली. त्यानंतर कंपनी चालू ठेवायची असेल तर 2 कोटी रुपये द्यावेच लागतील, ही चौथी धमकी 9 ऑक्टोबर 2024 रोजी देण्यात आली. त्यानंतर पाचवी धमकी 29 नोव्हेंबर 2024 रोजी, अरे ते काम बंद करा, ज्या परिस्थितीत सुदर्शनला सांगितलेलं आहे त्या परिस्थितीत काम बंद करा अशा स्वरूपात ही धमकी देण्यात आली. आणि तुम्ही पण तिथून निघून जा, काम चालू कराल तर याद राखा अशी ही धमकी देण्यात आली. तर हा जो प्रकार होता 29 नोव्हेंबर रोजी घडलेला. ज्यावेळेला काम सुरू करण्यात आलं त्यावेळेला तिथल्या सुरक्षा रक्षकाला मारहाण करण्यासाठी सुदर्शन घुले आणि कंपनी पोहोचली होती आणि त्यावेळेला सरपंच देशमुख हे मध्ये पडलेले होते, गरीबाला मारू नका म्हणून, आणि त्यानंतर त्यांचा काटा काढण्यात आला.